चालू बसलोय आता.
आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा. येळकोट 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 येळकोट. रामोशी बेरड बेडर समाजाच्या विविध मागण्याकरिता अमर उपोषण डॉक्टर भाऊसाहेब शिंदे बसले असून बाकी सर्व कार्यकर्ते साखळी उपोषण करून करणार करणार आहेत. या उपोषणा उपोषणासाठी शासनाला सोळा दिवस मागण्यांचे निवेदन दिले. स्वतः भाऊसाहेब यांनी प्रत्यक्ष भेटून त्यांना निवेदन दिले, परंतु शासनानं या मागण्यांच्याकड डोळे झाक केलेले आहे. यामुळं पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता उपोषणाला भिवडी तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी उपोषणाला बसावं लागले आहे. या उपोषणासाठी महाराष्ट्रातील विविध उमाजी नायकांच्या नावानं चालणाऱ्या ज्या तेरा संघटना आहेत, या तेरा संघटना या उपोषणाला पाठिंबा देणार आहेत. गेले अनेक वर्ष उपेक्षित असणारा हा समाज, या समाजाला अनेक राज्यकर्त्यांनी मागण्यांचे दिशाभूल करून आज तगाईत कोणत्याही मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. असणारा युती सरकार, ह्या गेल्या युती सरकारनं अनेक वेळा ह्या भिवडी या ठिकाणी मोठमोठ्या जाहीर सभा. दुसरी मागणी, राज्य शासनाने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक महामंडळ स्थापन केले असून त्या महामंडळाचा अध्यक्ष रामोशी बेरड बेरड समाजाच्या व्यक्तीला मिळावं, कुणाच्या उपनतेखाली आम्हाला नको.
इतर महामंडळ आहेत, स्वतंत्र महामंडळ आहेत, तसं उमाजी नायकांचं सुद्धा स्वतंत्र महामंडळ असावं, हा आमचा रामोशी समाजाचं या ठिकाणी सांगणं आहे. तिसरा प्रश्न असा आहे, राज्यामध्ये रामोशी बेरड बेडर समाजाची ऐंशी लाख पेक्षा जास्त लोकसंख्या असताना देखील रामोशी बेरड बेडर समाजाला राजकीय लाभ नसल्याने राज्य सरकारने तात्काळ समाजातील एका व्यक्तीला विधान परिषदेवर संधी द्यावी. महाराष्ट्रामध्ये अनेक जाती धर्माच्या असणाऱ्या प्रमुखांना विधान परिषदेवर प्रतिनिधित्व दिलं, परंतु उपेक्षित रामोशी समाजाला आज तगायत प्रतिनिधित्व दिला नाही. आमचे प्रश्न मांडण्यासाठी आमचा कुठंतरी नेता असावा हे आमचं म्हणणं आहे. यासाठी आमचा कुठंतरी आमदार व्हावा हा आमचं उद्दिष्ट आहे. चौथा प्रश्न आहे, देशाचे पहिले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती जसं महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्रामध्ये साजरे केले, या धर्तीवर संसदेमध्ये दिल्ली या ठिकाणी साजरे व्हावे हा आमचा उद्दिष्ट आहे. अशा अनेक प्रश्न आमचे आहेत. या प्रश्नासाठी आमचे असणारे डॉक्टर भाऊसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या रामोशी समाजाला बरोबर घेऊन या मागण्यांचा मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पाच सप्टेंबर पासून अमर उपोषण या ठिकाणी घोषित केलेलं आहे. महाराष्ट्रातला येणारा रामोशी समाज लाखो संख्येने या ठिकाणी येणार आहे आणि महाराष्ट्रातल्या असणाऱ्या शासनकर्त्याला झोपलेल्या असणाऱ्या जागे केल्याशिवाय राहणार नाहीत या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उमाजी.